नमस्कार. प्रकल्प संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. चला प्रत्येक सूचकाकडे थोडे अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही कंपनीच्या सर्व निर्देशकांचा अधिक बारकाईने अभ्यास करू शकता. आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Inspire Medical Systems Inc, ticker INSP. हे पुनरावलोकन 28 जून 2025 पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Inspire Medical Systems उपवर्गातील आहे. थेरप्युटिक मेडिकल इक्विपमेंट 43 कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आम्ही व्हिडिओच्या शेवटी घेतलेल्या निर्णयांचा विचार करू. विचाराधीन कंपनीसाठी एकूण स्कोअर खालीलप्रमाणे आहे: 10 पैकी 8 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 2.5 गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजाराच्या चौकटीत आपण पाहू शकतो की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी एकूण सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. कंपनीसाठी 8च्या स्कोअर विरुद्ध Inspire Medical Systems Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Inspire Medical Systems आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. Inspire Medical Systems Inc वजा बदल दर्शविला 5%, 2% उपश्रेणीमधील किमतीतील बदलांविरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Inspire Medical Systems Inc 3.9 अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल $66 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $0.63 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल $9 अब्ज आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Inspire Medical Systems stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 5.882% आहे. पुस्तक मूल्य 7.191% आहे.
उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे कर्ज 0.032 अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज हे कंपनीच्या भांडवलाच्या 5% आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे प्रमाण 58.7 आहे. 425.2च्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $66 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई $95 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 4.6 आहे. उपवर्गासाठी सरासरी 5.6 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $840 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाज महसूल प्राथमिक $1090 दशलक्ष आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील कमाईच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 7.9% आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.3%. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 3.854% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 53% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 3,134 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी 2,053 हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा 0.4 हजार आहे. उपवर्गातील सरासरी 0.8 हजार.
उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेचा प्रति कर्मचारी महसूल $674,000 आहे. उपश्रेणीमध्ये $369,000. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी महसूल चांगले 0.5 गुण. उपश्रेणी सरासरी 4.9%च्या तुलनेत शॉर्ट शेअर्सचा वाटा 12.3% आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 43% पातळी दाखवते Inspire Medical Systems Inc. तर उपवर्गात RSI पातळी 14 53% आहे. कंपनीचे वर्तमान स्टॉक मूल्यांकन सुमारे $132 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $218 आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर्सचे टेबल पाहू, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Inspire Medical Systems माहिती प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. $132.41 वर वाढण्यासाठी खुली ऑर्डर. कंपनीला व्यापैकी उच्च रेटिंग मिळाल्यामुळे हा करार उघडला गेला. अकिमच्या इंडेक्स मूल्यांकन पद्धतीचा वापर करून संस्थेचे मूल्यांकन केले गेले. नफा घ्या 178.57 वर सेट आहे. स्टॉप लॉस 86.25 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर 28 जुलै 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी डील आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर PRCT विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर आहे. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. कोणतीही ऑर्डर बंद करताना मुख्य किंवा बॅलन्सिंग. दुसरी ऑर्डर वास्तविक किंमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.